नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण वरीचे तांदूळ म्हणजेच भगर याचे आपण डोसे बनवणार आहोत. आषाढी एकादशी निमित्त आपण ही रेसिपी करत आहोत. तुम्हीही नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडतील. आपल्याला आता हे तांदूळ दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ वीस मिनिटासाठी भिजत घालायचे आहेत. त्यामुळे मी एक ग्लास पाणी घालून हे वीस मिनिटासाठी भिजत ठेवले. आता आपण एक बटाटा घेणार आहोत, त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे सर्व. मीडियम साईजचा मी बटाटा घेतला आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे काप करायचे आहेत आणि आपण हे बटाटे मिक्सरमधनं बारीक करणार आहोत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी कट केल्यात, तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. हे बघा, पूर्ण पेस्ट झाली आहे. आता जे आपण वरीचे तांदूळ भिजत घातले होते त्याचे आपण पेस्ट करून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि एकदम मस्त डोसे होतात. नेहमी नेहमी साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, तर असे डोसे नक्की बनवून बघा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याच्यामध्ये मी मीठ घातलं, जिरं आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या ऑप्शनल आहे, घालू शकता किंवा नाही. आता हे बघा, हे थोडं घट्टसर आहे, यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे थोडं. ज्याप्रमाणे आपण तांदळाचे घावणे करतो त्याप्रमाणे ह्याची त्याप्रमाणे बॅटर पतलं करायचं आहे आणि आपण घावणे घालतो तसं या पॅनवरती घालून घ्यायचे. हे बघू शकता, छान अशी जाळी आली. एक दोन ते तीन मिनटं ब्राऊन कलर आला की आपण त्याला परतून घेणार आहोत. दोन्ही साईडनी व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. ते शेंगदाण्याच्या आमटीसोबत किंवा चटणीसोबत अगदी छान लागतात. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. धन्यवाद.